हॅलो, हा आई बोल.
बिंदू किती वेळची फोन लावून राहिली हो बाई तुले, कुठं गेलती? नुसती कामातच राहतं काय? हं? फोनही उचलायला फुरसत नाही का तुले?
नाही आई, मी कामात नव्हते, मी बसलीच आहो. पण एकाने परी खूप रडत होती, खूपच रडते आई, खूपच रडते. नीरा तिचं चालू चालूच आहे, सर्दी खोकला खोकला बसते, सर्दी होते, सर्दी बसते तर खोकला होते, हा चालू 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 चालूच आहे. तर नुसतं चिडचिड चिडचिड करून राहिली गेल्या पंधरा दिवसापासून. तर तिला सांभाळत होती, तर आता झोपली ते, आता लढत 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 झोपली तर तुले फोन लावली मग.
हम्म काहून आता एवढी थंडी गेली आणि आता सर्दी खोकला सर्दी खोकला चालू आहे काय तिचं? आता तर कडक ऊन तपून राहिली. हा थंड बी नाही जास्त वातावरण.
पाय ना आई, तूच पाय ना, एवढी कडाक्याची थंडी गेली, काही नाही झाला तिले. आणि आता आता नुसतं सर्दी खोकला ना गळ्यामध्ये खराश असं कसं तरी लागत असेल तिला अटकल्यावाने, आणि गळ्याही दुखत असेल का काय, तर नुसतं लढते. दवाई बी दिली, दोन तीन वेळा दवाखान्यात नेली, तरी चिडचिड चिडचिड घन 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 चालूच राहते तिचं. पहिले तरी अशी मालिश केली का झोपे, आता तर झोपतच नाही, रात्री नाही बरी झोपत नाही आणि दिवसा नाही बरोबर झोपत नाही, नुसतं चिडचिड चिडचिड करत राहते.
हम्म लक्ष देत जा बापा तिच्यावर. हा नुसतं कामच करत राहतो तू बी, लक्ष नाही देत ना काही नाही. कामं सोड, पहिले लेकरावर लक्ष दे, तिच्यावर लक्ष देत जा पहिले.
कुठं आई कामं करतो आता, हाय ना ललिता आहे, मी आहे, दोघे मिळून करतो आम्ही. मी फक्त भाज्या बनवतो आणि पीठ भिजवणं ना भात बनवणं, भात ठेवणं आणि पीठ भिजवणं आणि पोया करणं तिच्या इकडे आहे. मी फक्त भाजी बघारून देतो नाही आता, जेवढं काही भाज्या बनवायच्या मी बनवतो, फक्त पीठ ते भिजवते, एवढंच तर काम करतो. हं? तर तेवढं तर करावंच लागत नाही. तू म्हणशील का एकदम काहीच नको करू बसूनच राह, तशानच होईन काय, चालन का तशानं? हं? आई तूच सांग, काही तर करावंच लागन का नाही?
हो आता दोघेही मिळूनच करा लागन ना. हा तेही म्हणून नाही तर मी एकटीच करू काय? आता दोघे आहेत तुम्ही दोघ्या जणी, तर दोघे मिळूनच करा लागन. नाही तर असं कर, तिले हवामान बदलवासाठी इकडे घेऊन ये, आठ एक दिवस राहायचो. हवामान बदलन तर अं, तब्येत चांगली होईन जराशी तिची. हा आता तिथं घरातल्या घरात राहता तुम्ही, हा तर इथं आहे तर मस्त बाहेर घेऊन बसत जाजो सकाळी, बाहेरची सकाळची कोवडी ऊन भेटते. हं? अशी कर, येऊन जाय येऊन जाय इथं आठ एक दिवसासाठी येऊन जाय, मग तब्येत बरी झाली म्हणजे मग चालली जाजो.
हम्म, हो तेही आहे हो आई, हवामान बी थोडस बदललं का तब्येत सुधारते. बरं मी पाहतो, मी यायले विचारून पाहतो मी, आणि तशी मग येऊन जातो, मग आणून मागतो मग यायलेच हो आठ एक दिवसासाठी.
हो ये मग, चल ठेवतो मग. हं पाय ये मग लवकर ये मग, राहायचो आठ एक दिवस.
हो आई ठीक आहे.
ललिता जरासा वो आणून दे हो जरासा.
मला नाही माहित आता बाई कुठं ठेवला आहे तर बिंदुताईनं, बिंदुताईलेच म्हणा, ते बिंदुताईलेच म्हणा, त्यात आणून देईन तुम्हाला. मला नाही माहित कुठं ठेवलं काय ठेवलं तर.
हा तुला नाही माहित? मग तू काय करत असतं स्वयंपाक घरात? तर तूही करत असतं ना स्वयंपाक, मग ओवा कुठं ठेवला ते तुला माहित नाही का? दे आणून लवकर.
आता बाई मी स्वयंपाक फक्त पीठ भिजो, पीठ काढतो, पीठ भिजवतो आणि पोया रांधतो आणि तांदूळ काढून भात मांडतो, एवढंच माझं काम आहे. भाजी बनवायचं बिंदुताईचं काम आहे, तर मग बिंदुताईले ते ओवा बिंदुताईले मागा.
काहून काय झालं बिंदुताई? बिंदुताई काय केलं बिंदुताईनं? मी पोया बनवल्या म्हटलं, भातही शिजला तर तुम्ही भाजी बनवून घ्या. हं? अशी म्हणतो तुम्हाला बिंदुताई. हो करतो ना, आता परी लढत होती ती झोपली, आता करतो मी, बनवतो भाजी गिजी. हो करा. आणि आता बाई काय म्हणते तर ते ऐका, मी आराम करतो बापा आता जरासा. जाय ना तर कर आराम जाय. काय पाहिजे आता बाई? ओ वा ओ वा मागतली तिले, देव जरासा ओवा आणून म्हणली तर मला नाही माहित म्हणते कुठं आहे तर. तिला माहित नाही का? काहीच माहित नाही तिला कुठं काय आहे तर. हम्म हम्म देतो ना आणून आता बाई, मी आणून देतो. आणि परी झोपली? लय चिडचिड करते आजकाल तर, पहिले तरी नाही परी एवढी चिडचिड, आता तर जास्त चिडचिड करते. हो ना आता बाई काय करू आता, नुसतं दवाई बी देतो तरी बी चिडचिड करते. आता लढत होती, लय वेळची लढत होती, आता झोपली ते, आता झोपून दिली आणि इकडे आली भाज्या गिज्या करायच्या आहे म्हटलं.
काहून अजून ताप आला काय परीले? हं?
नाही ताप नाही काही नाही, अशी चिडचिड करते.
अशी चिडचिड करते काहून?
हम्म तिला समज येईन तरी तरी ते तशी तशी चिडचिड करान. गोदीत पाहिजे म्हणत असन ते, मांडीत घेऊन राहाय नाही, गोदीत घेऊन राहाय तिले. नाही हो बिंदू, धरून ठेवा म्हणत असन मले. हम्म याच्यासाठी करत असन तशी, धरली तर सादरी राहते आणि खाली ठेवली तर लढते. नाही आता बाई आपल्या जवळही राहिली ना तरी चिडचिड करते. काहून बट अशी करते ती, जवळही राहिली तरी चिडचिड, पहिले नाही करे गड्या. आता बाई परीचे बाबा मी काय म्हणतो का थोड्याशा दिवसासाठी, चार आठ दिवसासाठी जाऊ काय मग आईच्या घरी? तिथं जरासं वातावरण चेंज होऊन जाईल, जराशी हवा पाणी ऊन भेटन तर तब्येत सुधारून जाईल तिची. हा आता बाई काय म्हणता तुम्ही, जाऊ का जराशी चार आठ दिवसासाठी?
इथं नाही भेटत का हवा पाणी ऊन?
भेटते पण तिथं थोडंसं शुद्ध वातावरण आहे तर मी म्हण नाही म्हणत असेल तर राहू द्या बाबा, नाही जात म्हटलं, थोडंसं वातावरण चेंज होऊन जाईल, चार आठ दिवसासाठी जाऊन येतो म्हटलं. नाही नाही चालली जाय, हो चालली जाय बिंदू जाय, तुला जरासा आराम भेटून जाईन, जाय जाय चालली जाय, चार आठ दिव आठ दिवस राहून नाही येऊन जाजो मग, तिची बी तब्येत जराशी सुधारून जाय, लय दिवसाची गेली बी नाही तू, चालली जाय. हा जाय बरं चालली जाय.
अ, पण मी इथं नाही सुधरत.
मोहन दे नेऊन तिले, हा आठ दिवस राहीन ते तिथं, इथंही सुधारते पण तिथं वेगळं आहे वातावरण जरासं, आपलं हे सिटीतलं आहे, तिथं खेड्यातलं चांगलं वातावरण राहते, शुद्ध हवा भेटन, चांगली सकाळची ऊन भेटन तिले. दे नेऊन दे तिले, आज नेऊन दे बरं तिले, नेऊन दे आणि येऊन जाय, राहीन ते आठ दिवस. हो
बरं ठीक आहे, चल मग कर तयारी.
हो आता झोपली आहे ते, मी भाजी गिजी बनवायची आहे, मी भाजी बनवून घेतो आणि मग जेवण खाऊन करून मग चाललो जाऊ.
ठीक आहे, कर मग पटकन भाजी गिजी.
ठीक आहे मग आत्या बाई ललिता, ठीक आहे मग, हा येईन मी आठ आठ दिवसानंतर येतो मग. लवकर ये जाऊ बिंदुताई, लवकर ये जा तुम्ही. हा नाही बी गेले असते तर चालत होतं, पण लवकर ये जा मग, आता चालल्या तर आठ दिवसांनी चार पाच दिवस राहून येऊन जा जा.
आई येतो मग मी, इले सोडून देतो आणि मी येऊन जातो मग.
हो ठीक आहे, सोडून दे आणि येऊन जाय मग. बिंदू आता तिथं आरामानं राहायचो तिथं, हं? इकडची फिकर नको करजो, आरामानं तिथं राय मस्त आठ दिवस. मस्त तिची दवा घेतली ना, तिची दवा सगळी घेऊन घे संग तिची दवा घेतली आता बाई, सगळी दवा घेतली तिची. हो आणि तिले चांगली पतली चितली खिचडी बनवून वरण वरण डाळ दाट दाट करून असं चांगलं खाव खावा पिवाले देजो. तसं इथंही देतो ती, पण इथं काय माहित काय आणि काय नाही. तर आता काळजी घे तिची आठ दिवस, इकडची फिकर करू नको. हाय इकडे ललिता आहे, मी आहे, करून घेतो आम्ही, सांभाळून घेतो. हं? हो ना आत्या बाई, तेच तर हाय ना, ललिता सांभाळून घेते. जर ललिता नाही राहिली असती ना तर मग मी नाही गेली असती. ललिता हाय म्हटलं सांभाळून घेते, म्हणून मी विचार केला जावाचा. बरं मग ठीक आहे, येतो येतो मग आठ दिवसाने. हो सांभाळून घेते ते, हाय सांभाळून घेते ते, करते.
चल मग बिंदू आई, चल मग येतो.
हो हो ठीक आहे. मसाल्याचा डब्बा कुठं ठेवला बाबा बिंदू ताईनं? हट बाबा, मसाल्याचा डब्बा कुठं आहे गड्या? मसाल्याचा डब्बा याच्यात पाय तो, याच्यात हाय काय गड्या? याच्यात तर नाही ठेवला. नाही याच्यात तर डब्बे डुब्बे आहे गड्या. नाही खोलूनच पाय तो, याच्यातच ठेवला असन. हे बिंदू ताई बी ना जागेवर ठेवत नाही काही बी, घालून ठेवते कुठच्या कुठं, खोपच्यात घालून ठेवते. अरे तेल बी गरम होऊन गेलं गड्या. हं, अरे बापरे, काय करू गड्या, माहित फजितीच फजिती होऊन राहिली.
सुनबाई काऊन काय झालं? वास येऊन राहिला जळल्या जळल्यासारखा. ते तेल एवढं काऊन जळू दिलं तुम्ही? ते तेल टाका ना त्याच्यात राई राई जिरा टाका ना त्याच्यात.
नाही काही नाही मामाजी, काही नाही टाकलं मी, जिरा राई टाकलं. ते गॅस थोडीशी जास्त आली होती म्हणून जाईल ते. हा तिकडून गॅसच काय नाही नडीतनं जास्त फेकून दिली म्हणून होय ते जायला जरासा. आता बंद केलं मी, बंद केलं मी.
हा काय बोलता सुनबाई, गॅस जास्त फेकली? असं कसं होऊ शकते? हा गॅस कमी येऊ शकते पण जास्त हम्म, असं झाला. चला जाऊ द्या, असू द्या, बंद केलं ना ठीक आहे. लक्ष द्या बरोबर, तेल जास्त गरम नको होऊ द्या आणि गॅसचा फ्लेम कमी करा, कमी करता येतो आपल्याला. हं सुनबाई ठीक आहे ना?
हो हो मामाजी, हो केलं ना मी, बंदच केलं मी.
ठीक आहे, चहा करा बरं जरासा. चहामध्ये इलायची टाक जा, इलायची आपली काळी मिरे, अजून आपलं काय म्हणते लवंग हे टाक जा बरं, दालचिनी टाका बरं, असा मसालेदार चहा करा बरं आता मस्त सुनबाई.
अ, हो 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 मामाजी, करतो करतो हो, बसा तुम्ही बाहेर, करतो मी.
हो करा मग लवकर, मला वावरात जायचं आहे बेटा. हा सुनबाई म्हणून म्हणतो करा लवकर, चहा पिऊन जातो मग.
हो हो मामाजी, मी बात करतो, मी लवकर करतो मी. हा बसा तुम्ही, पाच मिनिटात चहा आणतो तुमच्याजवळ.
ठीक आहे.
आता चहा करासाठी तपेली तर इथं असन, फ्रीज मध्ये दूध असन आणि या वरच्या रॅक मध्ये साखर चहापत्ती आहे माहित्यामध्ये. पण मामाजीनं म्हटलं की काय काय टाक म्हणलं गड्या, इलायची, दालचिनी, काळे मिरे, लवंग हे कुठं ठेवलं आहे गड्या अजून बिंदुताईने? मस मला मसाल्याचा डब्बा नाही दिसून राहिला. आणि आता एवढं सगळं दालचिनी गिलचिनी कुठं ठेवली आता बिंदुताईनं?
फोन करून पाहतो, विचारतो फोन करून बिंदुताईले, नाही तर माझा सासरा आता मारते मध्ये, मारत तर नाही म्हणा <laughs> पण आता बोलते मध्ये. मी फोन करून विचारून घेतो. Hello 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 hello, हा ऐकू नाही येऊन राहिलं मला. हॅलो बिंदुताई, मी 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 ललिता बोलून राहिली. मी बिंदुताई, मी म्हणतो का ते आपलं तुम्ही काय, हा हॅलो हॅलो, हा ललिता, मी मी गाडीवर आहे, हवा हव्याच्यानं मला काही ऐकू येऊन नाही राहिलं. मी घरी पोहोचल्यावर तुला फोन करतो. हा ठेवतो. हा मी घरी पोहोचले का तुला फोन करतो. बिंदुताई बिंदुताई मला ते सांगून इलाई इलाई इलाई. बापा ठेवलाय फोन. आता काय करू गड्या, आता त्या घरी पोहोचायला टाइम लागन, तोपर्यंत आता माझा सासरा आता ढूंढतो बापा आता इलायची दालचिनी.
समोता जाऊन पाहतो काय जराशी अं, चहा करा म्हटलं होतं म्या सुनबाईले, पाच मिनिटात आणतो म्हणे मामाजी, पंधरा मिनिट होऊन गेले, चहाच नाही शिजला का सुनबाईचा? पाहून ये बरं समोता जराशी, जाय बरं अंदर पाहून ये बरं आणि घेऊन ये चहा शिजला असेल तर दोन कप.
हो पाहतो मी. येत आली ललिता, शिजला का हो चहा? आणले? तू तरी कमी चालली अन्न चहा. ते सासरे चहा म्हणतेत ना, हा पाच मिनिटात आणतो म्हणली होती काय ना, अन्न मग चहा कुठं आहे? चहा कुठं आहे? शिजाचाच आहे का? काय टाकली शिजाले? हं? आते बाई मामाजी, आते बाई मामाजी म्हणे का दालचिनी टाक म्हणे चहा मध्ये, अजून इलायची काळे मिरे आणि लवंग टाका म्हणे. तर हायच नाही ना दालचिनी, हायच नाही ना घरामध्ये, मग मी काय करू, मग काय टाकू, म्हणून टाइम झाला. काय लावलं तू न ललिता मामाजी आत्याबाई, मग एवढ्या वेळची करून काय राहिली होती? दालचिनी हाय नाही म्हणत तर नाही टाकती, नाही होत तर. मग मामाजी आत्याबाई, मग मामाजीच बोलले असते ना, मग काऊन नाही टाकलं म्हणून, मी टाकायला सांगितलं तर टाकलं काऊन नाही म्हणून.
सुनबाई मग इकडे येऊन सांगून देत्या तुम्ही का मामाजी हाय नाही म्हणून, आपण दुकानातून घेऊन आलो असतो. हं? काय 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 आणायला लागते दुकानातून बाबा? मदन तू ऐकला नाही का? आम्ही आता बोललो होतो दालचिनी दालचिनी चहा टाका लागते मसालेदार चहा, ते म्हटलं सुनबाईले टाका म्हटलं, सुनबाई म्हणते हाय नाही.
मग एवढ्या वेळची असन ना असन ना स्वयंपाक घरात असन ना सारं तर राहते. बिंदूले विचार फोन करून कुठं ठेवलं तर तिला माहित राहते सारं, तुला काही माहित नाही राहत, काय करतं काय माहित तू. तर बोलायला लावत होता. मी लावला होता फोन, त्या गाडीवर आहे तर त्याला काही ऐकू येत नाही. आणि मग मी पुऱ्या घरात ढूंढले, पुऱ्या स्वयंपाक घरात ढूंढले, नाही दिसलं मला, हायच नाही असं वाटतं मला, हायच नाही दालचिनी, हायच नाही.
अं, मी घेऊन येतो मग मी दुकानातून. काय काय नाही आहे सांग, घेऊन येतो मी.
आता काय सांगू, पुऱ्या मसाल्याचा डब्बाच नाही दिसून, काहीच नाही दिसून. दालचिनीच घेऊन या.
जाय बरं मदन, घेऊन ये. हो घेऊन येतो मी, पाहत येतो.
मग चहा ठेवली का? चहा चहाही नाही माहित, चहापत्ती साखरही नाही माहित कुठं आहे तर. दिसलं दिसलं ते माहित आहे कुठं आहे तर. चहा ठेवला म्या आणि साखरच्या पत्ती टाकला, बाकीचं नाही दिसून राहिलं होतं. तेच मी शोधत होती साऱ्या स्वयंपाकघरात, कुठंच नाही दिसलं. आणि जा पाय उतू येईन चहा तिकडे आणते आता मदन. अमाय शेवंताबाई.
हो राम्या आली रे बापा, मी तो भेटीले.
ये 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 शेवंताबाई ये, कशी काय आली तू? हं? लय दिवसाच्या बाद आली ना.
आली रे बापा तुया भेटीले, तू आठवण आली म्हणून आली तुया भेटीले. कसा विचारतो, लय दिवसाची आली, आता भावाची आठवण आली तर आली मी.
बापा बापा शेवंताबाई लय दिवसाची आठवण आली भावाची.
हो येत नाही काय आठवण भावाची? तुला नाही येत का तुझ्या भावाची आठवण? आली मुली मा भावाची आठवण आली मी.
अ, ये ये शेवंताबाई ये, बस. अ, बस बस शेवंताबाई बस, चहा करायला लावतो सुनीले.
हो करायला लाव. आणि तुले तर माहित आहे मी कोणला चहा पित नाही म्हणून. हं? तर चहा संग का नाही भजे करायला लावतो सुनीले. लय दिवसाचे भजे नाही खाल्ले राम्या, लय दिवसाचे भजे नाही खाल्ले. तर तुले तर माहित आहे का मला चहा संग भजे केवढे साजरे लागते म्हणून, आणि लगीत आवडते मला भजे. भजे करायला लाव.
अ, हो हो शेवंताबाई माहित आहे मला, तुला भजे लय आवडते माहित आहे मला.
कोण आलं? अहो माई ननद होय, तू तर पाहिली ना आता काय म्हणते शेवंताबाई होय ना. अमाय बाई लय दिवसाच्या बाद आले आते. हो तर चहा कर.
आणि बापा ते चहा मंदी ते अद्रक गिद्रक टाकायला लावजो बापा, इलायची अद्रक.
हो चहा मध्ये इलायची अद्रक जे आणलं ना मदन दालचिनी की सगळं आता चहा बनवला होता तू ना, मस्त तसा चहा कर. दोघाही बहीण भावाने तसा चहा आवडते, कर तसा चहा कर ना. संगत भजे भजे बनव मस्त. हं? कांदे भजे आत्याले कांदे भजे खाडे आवडते यायले. हो, कांदे भजे बनव बनव बरं पटकन जा बरं. बरं बरं आत्या बाई बरं बनवतो, सरच बनवतो मी बनवतो. हट बापा अजून फजिती फजितच आहे माई आता. अजून एक तर बिंदुताई गेल्या आणि त्याच्यात आता सासू आली. हिला आता जेवाची गरज होती, हिले आठ दिवसाने येते, बिंदुताई बी आले असते तोपर्यंत. आता काय करून काय नाही बाबा, आता आता भजे करायचे सांगितले. आता चहामध्ये त्या भाजीमध्ये इकडे तिकडे मार मले धुंडा लागलं काही दिसलं नाही. आता भजे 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 मंदी मंदी काही तर लागत नाही म्हणा. मसाल्याचा डब्बा तर मला दिसला. भजे भज्यामध्ये इथं काय राई जिरा हळद कांदे मिरची एवढंच तर टाका लागते, दुसरं काय. हे तर मसाल्याचा डब्बा तर मला दिसला दिसला गड्या, कांदे मिरच्या तर समोरच आहे. जमलं वाचली बापा. अमाय सोडा टाका लागते ना अजून भज्यामध्ये. सोडा खावाचा सोडा कुठं ठेवला गड्या बिंदुताईनं? तर भज्यामध्ये सोडा नाही टाकन तर अजून भजे चांगले नाही बनन. तर तिकून माई सासू बिन त्याच्यात आता दुसरी बी सासू आली. आता बापा फजितच फजित आहे माया. आता बाईले विचारू काय? हट, आता बाईले काही माहित नाही. हे ना मी एकच आहे, एक आहे फक्त बिंदुताई, त्याला सारं माहित आहे. पण स्वयंपाक घरातला आता ठेवणं द्यायचंच आहे ना. मी फक्त स्वयंपाक मी फक्त पोया करतो बापा. अट बापा म्हणून म्हणतो सगळं आपल्याला आलं पाहिजे आणि सगळं माहित असलं पाहिजे. हा कधी काय वेळ सांगून येत नाही, कधी कोणता वेळ येईल ना माहित नाही पडत. सगळं माहित राहिलं आणि सगळं येत असलं ना कोणत्याही परिस्थितीत आपण मात करू शकतो. तर बापा आता काय बिंदुताईलाच फोन करून विचारतो कुठं ठेवला सोडा. तर तर धुंडत बसन तर पुरा दिवस चालला जाईन. लय ठेवला बिंदुताईनं बारीक सुरीक डब्बे डुबे एका मांग एक एका मांग एक, काय किती धुंडत बसा. हॅलो हे ललिता, मी थोड्या वेळानं फोन करतो तुले, परी लढून राहिली. बिंदुताई मी मी थोड थोडस ठेवला फोन. हे बिंदुताई बी काही ना काही शपथ घेतली काय गड्या, मा संग फोनवर बोलायचं नाही, मला काही सांगायचं नाही. आता मग आणि फोन लावली तर गाडीवर होती, आता परी लढून राहिली, बोलू नाही नाही राहिली, सांगू नाही नाही राहिली, काही लयच बिजी झाली बिंदुताई बी. चाल आता काही नाही, आता चहाचा तर आहेच म्हणा, सगळं आणलं ते मामा हाताने ठेवलं, चहा बनवतो आणि ते भजे करून घेतो बिना सोड्याचे, पाय तो थोडासा ढूंढतो, नाही दिसला तर करून घेतो तसंच. जाय तिकडे बुडीले काय माहित होईल, तिले तिले बोलाची चव नाही, तिले खावाची काय चव असन. करतो तसाच भजे बिना सोड्यानं.
काय भजे बनवले वा, कोण बनवले वा? हं, भजे याच्यात बापा हं, सारं बेसन बेसनच आहे. हं, हं, हं. हा
मी बनवले आत्या, म्या म्या बनवले.
तू आ बनवले काय मग? याच्यात सोडा गिडा नाही टाका लागत काय बापा? आ सोडा नाही टाकली याच्यामध्ये? हं? सोडा नाही, अजून मीठ बी कमी आहे. काय भजे बनवले बापा? सोडा टाका लागते तर मग भजे चांगले लागते.
हम्म, मोठी तोंडाले चव आहे बाबा बुढीच्या. टाकला ना आत्या, टाकला सोडा टाकला, मीठही टाकलं, सगळंच तर टाकलं. ललिता सोडा नाही टाकला तुला? सोडा टाकला कोण नाही माहित नाही का तुला सोडा टाका लागते म्हणून? माहित आहे मला सो सोडा टाका लागते म्हणून, पण आता बाई आता सोडाच नाही आहे स्वयंपाकघरात, आहेच नाही, सोडाच नाही आहे. तर मी लय शोधला पण दिसलाच नाही, तर म्हणून मग मी टाकलाच नाही. सोडा नाही आहे म्हणता काय बोलतो? त्या दिवशीच तर मा देखता बिंदून आणला सोडा दुकानातून, बल्लीनं आणून दिला ना, पाच रुपयाचं पाकिट आणलं. हा तर एवढं मोठं पाकिट काय काय टाकून दिलं का बिंदून? एवढं बी ठेवला तर असं ना, कुठं तर असं ना स्वयंपाकघरात पाय ना ढुंढ बारीकच्या डब्बीत ठेवला असं तिनं. मला दिसलाच तर नाही आता बाई, मी आता लय शोधलं, नाही दिसला मला, कुठंच नाही दिसला मला शोध सोडा, म्हणून म्हणलं आहेच नाही गड्या, म्हटलं सोडा सोडा हाय हाय, त्यात मा देखताच आणला, आता परवाच्या दिवशीच आणलं बिंदून. हा हाय, पाहिती नाही साजरी, तिला फोन करून विचारते ना सोडा कुठं आहे म्हणून. हम्म केला होता म्या, तर बिंदुताईले तर फुरसतच नाही मा संग बोलाची, परी लढते म्हणे तर मी नंतर फोन करतो म्हणे, अशा म्हणे ना ठेवून दिला फोन. मग मग नाही दिसला मला तर मग
आ सोडा नाही दिसला, सोडा नाही दिसत स्वयंपाक घरात बाई. सूनबाई होय ना तू. आ सूनबाईले घरातलं सामान स्वयंपाक घरातलं खावा पिवाचं कुठं काय ठेवलं ते नाही माहित. नवलच आहे बापा, नवलाईच आहे बापा, नवलाईच आहे माय. हो तर माय, आ सोडा कुठं ठेवला ते माहित नाही. आ नवलच आहे ना बापा. हं? आ स्वयंपाक पाणी कोण करते मग? हा तुले माहित नाही स्वयंपाक घरात काय कुठं राहते ते तुले माहित नाही, तर मग स्वयंपाक कोण करते बापा?
मोठी सून बाई, शेवंताबाई मोठी सून करते स्वयंपाक. हे तर फक्त पीठ भिजवते आणि पोया रांधते. ते स्वयंपाक पाणी कुठं काय ठेवायचं ते मोठी सून करते, सर मोठ्या सुनीच्या हाती आहे.
हा मग कुठं आहे मोठी सून?
माहेरी गेली ते, तिची पोरगी त्रास देत होती तर जातो म्हणे, थोडस चेंज होईन म्हणे, बदलन म्हणे, जाऊन येतो म्हणे. तर ते माहेरी गेली आठ दिवसासाठी, तर म्हणून या हिचा फजिता सुरू आहे आता. नाही तर ते राहिली असती ना शेवंताबाई तर तुम्हाला सांगा नाही लागलं असतं, असं समोर तुमच्या सगळं आणलं असतं, सगळं दिलं असतं, ते राहिली असती तर.
असं असं हे काहीच कामाची नाही काय मग? हं? काय फक्त काय पोयाच रांधाच्या कामाची आहे काय? हा पोयाच खाऊ घालन काय पाहुणे आले, कोणी आलं गेलं तर? आता मोठी सून आहे तोपर्यंत आहे, आणि मग नवऱ्याला पोया देईन काय बापा हे खावाले? अं?
सुनबाई आत्ता तुम्ही स्वयंपाकघरात जा, कुठं काय आहे सगळं पाहून घ्या, एक अन एक डब्बा खोलून पहा कुठं काय आहे. रातपासून रातपासून असं असं ऐकायला नाही आलं पाहिजे मला, असं झालं नाही पाहिजे हे नाही दिसलं मला, ते नाही दिसलं, ते नाही दिसलं तर मी टाकलं नाही, ते नाही दिसलं तर मी टाकलं नाही. सुनबाई आताच सांगतो, राती का असं झालं तर पाहून घ्या. म्हणून म्हणतो जा आता जा, सगळं स्वयंपाकघर सफाई करा, स्वतःच्या हातानं कुठं काय आहे सगळं ठेवा आणि सगळं पहा, सगळं पाहून घ्या कुठं काय आहे.
हो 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 मामाजी हो, मी आता जातो, मी आता पाहतो, मी सगळं पाहतो मी. हो बिंदू आता जायचं होतं काय?
घे शेवंताबाई खाय मग आता, काही नाही होत, आता होत राहते, चालत राहते. हं?
हो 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 राम्या, हो चालत राहते, होत राहते.